नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रथम टप्प्यातील बोनस वितरणानंतर टप्पा दोनची प्रतीक्षा लागलेली होती. खरेदी केंद्रावर जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत, ज्यांनी विक्री केलेली नव्हती, अशा शेतकऱ्यांना टप्पा दोनची मोठ्या प्रमाणामध्ये प्रतीक्षा लागलेली आहे. प्रथम टप्प्यामध्ये विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आलेले होते. राज्याच्या विधानसभा पावसाळी अधिवेशनामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांच्या टप्पा दोनच्या बोनस निधीसाठी प्रस्ताव ठेवण्यात आलेले होते आणि त्यामध्ये निधीला मंजुरी देण्यात आलेली होती. मात्र अद्यापपर्यंत जिल्हानिहाय जिल्हा फेडरेशनकडे किंवा आदिवासी विकास महामंडळाकडे हा निधी आलेला नव्हता. मात्र गुरुवारी म्हणजेच एकतीस जुलै रोजी जिल्हानिहाय जिल्हा फेडरेशनकडे हा मंजूर झालेला निधी आता टप्पा दोनच्या वितरणासाठी वितरित करण्यात आलेला आहे. तर खरेदी केंद्रावरून प्राप्त याद्यांनुसार बीमकडून व्हेरिफिकेशन केलेल्या याद्यांनुसारच हा वितरण झालेला निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर आता यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी जे काही टप्पा दोनसाठी प्रतीक्षित राहिलेले शेतकरी होते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हा टप्पा दोनचा निधी आता वितरित केला जाणार आहे. तर ही महत्त्वाची बातमी राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी होती, ज्यांनी प्रथम टप्प्यामध्ये विक्री केलेली नव्हती, मात्र खरेदी केंद्रावर त्यांची नोंदणी होती, अशा शेतकऱ्यांसाठी हा टप्पा दोनचा निधी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहिती आणि अपडेटसाठी झटपट चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.